राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो पहा केवढा घाम झाला आहे, कारण आज ऊनच तेवढे आहे, आज भरपूरच असा ऊन आहे. आणि मग आता मी दुपारनंतर शेळ्या दिल्या सोडून आता आपण चालू खाली फिरत फिरत. पाहू आपला कायमचा मित्र आपला भीमा आता आलाय का नाही, कारण तो बऱ्याच दिवसांनी येतोय ना. कधी कधी 8 दिवसांना 10 दिवसांना येतोय, मग त्याच्या गेलो बरा टाईमपास होतोय गप्पा मारायला. तर चला आता खाली चालू निघत निघत मग तो आलाय का नाही पाहू आपण मित्रांनो. पहा मित्रांनो एकदम मस्त वातावरण दिसतंय पहा. आता भात आपण काही पोटऱ्यात आहेत, काही निसावल्यात. आता पोटऱ्यात म्हणजे मित्रांनो निसवायच्या बेतात अशी त्याला पोटऱ्यात म्हणतात आमच्याकडं. आणि ऊनही मस्त पडला आहे, आज जाम ऊन लागत आहे. कसं आहे मित्रांनो, लय पाऊस असला का पुन्हा माणूस काय म्हणताय जाम पाऊस झाला कटाळत आहे, पुन्हा ऊनही असला का म्हणणार जाम ऊन लागत आहे, असा राहत आहे मित्रांनो, जसा वातावरण तसा. मग मित्रांनो आता आपण चालू आहे आता शेळ्यातल्या सोडून आपण पाठीमागं शेळ्या चरत्यात. आणि इकडं आता या झाडाचं काय भरपूरच आहेत भरपूर मित्रांनो. आणि आपण चालू आहे आता भीमा दादा बरं पाहू आपण कुठे येतो. हा भीमा दादा कुठे
इकडे खाली झाडाच्या कोपऱ्याला मैदानात.
मैदानात आहे काय? गुरा कुठे तुझी आली? मित्रांनो तिकडं कुठंतरी होत येतोय, आपण जाऊ निघत निघत झाडांच्या साईडला कुठंतरी माळामध्ये, म्हणजे तो कायम तिकडंच राहतोय, पण मग कधी कधी त्या झाडांमध्ये तिकडं राहतोय आणि कधी कधी इकडं राहतोय. बरं चला आपण जाऊ त्याच्या का आता. आता त्यांना तो दिले मित्रांनो, आहे तो कुठंतरी इकडं पुढं. कधी कधी टेकडाच्या अंगावर राहतोय बसेल, मग ते आपल्याला दिसत नाही ना खाली आडुशाला. मग असं इकडं पुढं चालू आहे आता आपण फिरत त्याच्याकडं. आपल्या शेळ्या इकडे गेल्यात पुढं थोड्याशा. चला आता आपण चालू आहे भीमा दादा निघत कुठं इकडे. आणि तो पहा मित्रांनो तिकडं बसलाय. तर चालू आहे आता आपण त्याच्याकडं. झाला काय दुपारचा जेवण बिवण?
जेवण झालं भाऊ, आज काम चालू आहे.
भाकरी रोजच आणायला लागतात ना.
हा मग भाकरी शिवाय काय रे, जर सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत भूक लागून जाती.
तर चला आता काय काम चालू आहे त्याचा बरं पाहू आपण. बसलाय ह्या शिंदीच्या झाडाखाली, त्याचा काय शेळ्यांच्या मागं काही ना काही काम चालत आहेस ना.
जाळा येतोय.
जाळा येतोय मित्रांनो, तो जाळा येतोय माशांचा.
हा.
बरं पाहू आपण चला. हा हापा भीमा आला जाळा येतोय. विकत आणलाय काय बाजारातून?
बाजारातून आणलाय, पण त्याला मनी दोरा घालायला लागतोय ना, वरचा मनी घालतोय आता.
मनी घालतोय?
मनी घालतोय हा.
मस्त जाळा आणलाय. किलो आणलाय का तसाच?
नाही, ती कळी भेटत आहे.
डायरेक्ट किलो? हा?
नाही नाही, कळी भेटत आहे, कळी.
कळी म्हणजे काय?
पावशार हो, पावशार हो असा.
पावशार हो.
मग
आणि हे मनी कुठून आणतोय?
ते ते भेटत आहे सगळा दोरा मनी सगळा भेटत आहे.
तिकडूनच काय? आणि हे कसा ह्या किलोच काय?
नाही नाही, ते आता जुडगर राहतात.
हे घरी नाही बनवतात?
येईल, पण मग ते आपल्याला कुठे सवड आहे रे गुरांच्या मागं, कसं काय जमल.
तर मित्रांनो पहा आता या भीमा चालाय जाळा येण्याचं काम. मळ्यांचं आहे का?
मळ्यांचा आहे, मळ्यांचा.
किती बोटी आहे?
एक बोटी आहे.
हा मित्रांनो, हे पहा, पक्का लांब असेल ना?
हा मग पका लांब आहे ते.
आणि ह्या पिशीत काय, ह्याच्यात जाळे काय?
नाही नाही, त्याच्यात याच दोर अमका तमका साहित्य.
हे साहित्य.
मग सगळं साहित्य आहे त्याच्यात.
पक्का साहित्य आहे मित्रांनो, हे पहा.
हा. गाय दिवायची होती, चराडा आणला होता.
सरळ आणलं होता गाय धुवाय?
हा.
धुली का मग?
नाही रे.
हाती लागत नाही ना?
गाय हाती लागत नाही ना रानात अशी कुठे.
जनावर आहे बेकार मोकार, हातीच नाही लागते. आता गेल्याच बिटारून बाजू आल्या जनावरली.
मग आज आठवून गेली करू आता तयार झाली भाऊ.
माझ्या शेळ्या सर जाते तिकडे त्या.
त्या बाजूला गेला तेव्हा जागा तिकडे.
हा तिकडे मित्रांनो पहा, आपल्या शेळ्या तिकडे ती आणि त्या भीमा त्या तिकडे जाते.
त्या वरल्या बाजूला माझ्या काय बाबळी म्हणजे.
अरे अरे येईल तिकडून अडचणी पण कोला बिला कोला झालं आपल्या राहिला आहे ना.
लय कोण आलं.
आणि मग ह्या जाळा येण्याचं काम चालाय तो आला.
हा.
आणि मग ह्या कधी माशेल जाणार तू?
जशी सवड होईल तशी. आता धरण भरला का नाही?
हा.
आता मास वरच येतीलच. मग जाव.
हा काय कोणत्या एखाद्या डोहामध्ये जायचा.
हा, कुठे असा कडाला बुवा, धरणाच्या कडाला लगेच डायरेक्ट मासा गुतणार याच्यात.
हा. आणि बोताडा बिताडा गेलता का नाही?
अरे गणपती बसलाय भाऊ आता 10 दिवस कसं काय?
हो गाडीचा गणपती बसला त्याच्यामुळे ना. आणि मित्रांनो मी नाही खात गणपतीत, पण मग म्हणला काय घ्यावा, कोणी कोणी खात आहे ना.
नाही नाही, गणपतीत कसं आहे मग 10 दिवस कायला भाऊ येरीस.
तू पत पाहतोय ना. मित्रांनो कसं आहे, जरी आमच्या गावाकडली माणसं असतील ना, माळ बीळ गेल्यात नसेल ना, तरी असं काही पाळतातच सणवार ह्या पाळायच लागत आहे ना. आणि मग आता या झाला किती दिवस लागतील तुला येणार?
अरे 8 दिवस झालं येणे, ते अजून 4-5 दिवस लागतीलच.
बराच दिवस लागतील अजून मला. लय चिकट काम राहत आहे ना.
अरे एक एक द्वारा वावायला लागतोय ना भाऊ.
अरे भीमा आता आपल्या शेळ्या पारत्या तिकडे गेल्या.
तू वळून आणवर भाऊ एक बार.
एक बार जाऊ मी.
हा वय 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 वय.
गाई फिराव काय?
हा मग खाली वळून आण.
पार खाली आणतो ना.
हा हा.
त्या कधी लांब गेले का मग एरी व्हायचा होत आहे ना.
बर.
तू बस इकडे, मी आलो हा.
चालेल चालेल, तू होय.
आणि मित्रांनो आता भीमाची गाय आणि माझ्या शेळ्या त्याच्या शेळ्या पारत्या तिकडे गेल्या तर अडचणीमध्ये. मग जातो मी तिकडे आता वर वळून आणतो जरा मैदानात आणली म्हणजे बरा. आमच्या इकडे ना मित्रांनो आता पहिली कोली नव्हती, पण आता कोली झाल्या ती. तर चला मैदान तोडून आणतो मी. आणि हे पहा मित्रांनो केवढ्या अडचणीमध्ये आल्यात. काही शेळ्या तर दिसते नाही पारत्या तिकडे गवतामध्ये, काही टणटणी आहेत त्याच्यात गेल्या त्या पहा. मग त्याच्यामुळं आता थोड्याशा खाल्ल्या साईडला काढून घेऊ इकडं. आणि ती गाय पार तिकडे खाली पहा, मी पार तिकडून वर आलो इकडं. गाय आहे खाली बरोबर मापात. हरी हरी मित्रांनो खाली पका चारा आहे, पण ह्या शेळ्यात ना शेळीची जात असले तराबाज राहते, पळ इकडं का पळ तिकडं. हरी बाकीच्या पार पुढे गेल्यात ते तिकडं. ह्या बाना गावात केवढले मित्रांनो कसं आहे आता ऊन होत आहे, ताप पडते आणि मग त्याच्यामुळं मग लय अडचण ती नाही, चुकीचं काम आहे. पायामध्ये गणपूट लागत होती. ह्या पाया शेळ्या पा केवढला गावात आहे पार ह्या गावतामध्ये पार शेळ्या दिसती नाही जशा काय. हरी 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 पार खाली दापू काय अभि आता हरी हरी तिकडं खाली खायचं टाकलं ते पक्का चारा आहे खाली मित्रांनो, पण ह्या शेळ्या ह्या अशाच. हरी पहा केवढी अडचण आहे, कमरा एवढा गावात आहे, पक्का गावात माजला मित्रांनो. ह्या पहा या काठीनं असा गावात बाजूला वारून वारून आणि मग पुढं चालायला लागत आहे. हे पहा या असा थोडा साईडला करून म्हणजे मग सुरक्षित चालता येत आहे नाही का. आणि गावात फार कमराला लागत आहे. हे पहा मित्रांनो, मी आता गवतात बसलोय पहा इकडं एकदम डोक्याच्या बरोबर गवत आहे पहा. आणि असा गवतात जर बसला ना, साईडला कोणी माणूस असला ना तरी ज्या गवतात बसला ना माणूस तर दिसणारच नाही. मग असंच मित्रांनो कसं आहे, ह्या एवढ्या वाढेल गवतामध्ये मग कोला म्हणा वाघ म्हणा असं लपून बसा या टायमाला, आणि मग शेळी चरत चरत गेली का गपक्यान धरणार. ह्या असा काम राहत या गवताचा. आणि ह्या गवतामध्ये ना साप मोठा मोठा राहत ती सगळं राहत आहे. मग गाय लय जपून राहायला लागत आहे. हे पहा केवढा गावत आहे डोक्याच्या बरोबर मित्रांनो. हे पहा.
अरे आला का नाही अजून? किती लांब गेलाय?
हा पार इकडे गेलो आलोय. हा काय ह्या इकडे शेळ्या आणल्या काय
लय गावताड माजेल
मोकार खांबरा एवढा गावात काय ठिकाणी गळे एवढा गावात झालाय बुवा.
या अशी कलमी जो कोला वागला पाहिजे बेव. चाल चाल लवकर.
आलो आलो बोले काय घाबरू नको. आलं शेळ्या इकडे निघत निघत आता पक्क्या शेळ्याचा काम झाला बुवा.
तर झाल्या
पक्क्या तर झाला, पक्का लांब लांब गावात होता ना. चला आता आहे ना घेतो काढून इकडे आता, म्हणजे आल्या तेच निघत निघत तेच तिकडे काय गेलं बाजू.
बर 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 चालेल चालेल. धर धर धर.
आणि मित्रांनो एकदाशी अडचणीतून आलो बाहेर निघून, आता मैदानामध्ये आलोय. आता जाऊ आपण भीमादादाकडे. चला मित्रांनो आता भीमादादाचं त्या जाळा येण्याचं काम चालायचं झाला का नाही येऊन?
अरे बाबा अजून राहिलाय ना, थोडं राहिलाय आता.
हां थोडा वेळ होईल ना?
होईल होईल होईल. संध्या आज भिड्या पाहिजे बुवा संध्याकाळ बाबा तो गुरावळी कवापासून.
आजच होईल का? आजच होईल. म्हणलं आता तुझी जाळा येईन तोय,
मग आता काय करतो या बरं इकडे आणला पार हिनी आता एवढा भाग राहिला बुवा इकडं.
पण मलाही मासा दिला पाहिजे बरं का.
अरे जाऊ ना एखाद दिवशी आपल्याला सवड झाले हो.
हा मग नाही तर मग जर मला मासा नाही दिला ना मग मी गुरा नाही होणार तुला.
हा नाही नाही असा कसा रे?
हे रे थोडा राहिला मित्रांनो हे पा. आणि तिकडं काय त्या पिशीत
आता दोर पुंगळ्या ह्या हे दोर हे ते मनी हे हे मनी आहेत.
मोकार साहित्य आणलाय आणि नाही पाहिजेच ना, कष्ट केल्याशिवाय कुठं भेटत नाही आहे का नाही? हे आहे तर कुठं भेटणार आहे आपल्याला मित्रांनो.
मग आता या नाही ना आयता नाही ना भेट झाली असा.
याची जांभरखडे या जाळा येण्याचा मळ्यांचा जाळा या मळ्या माशांचा पण
या बाय बरं एवढा येईन आणला इडून तो एवढा या.
हा बराच लांब येऊन नाही. आज सकाळपासून इकडेच होता ना, मी आलो होतो पार 3 वाजता ना, मग त्याच्यामुळं
हा गुर्रा दिली काढून तिकडे.
आणि बसलं भाऊ.
आता काय काळजी नाही, आता बराच टाइम होत आलाय ना.
5 वाजा आले असतील आता.
का ना बा किती वाजत मी पहिलंच नाही अजून.
आता घरी निघायला लागेल 5-6 वाजता आता.
कागद काय आणला आज पाऊस नाही काहीच नाही.
अरे काल किती पाऊस येड्या.
काल मोकार पावसाच आहे ना, पार पावसा
मग काल सकाळपासून कुदला तर 12-1ला थोडा उघडला. आज तर ते आला नाही, मग का गेला उघडून का काय गेला?
आज उघडेल जातं जाईल वळव मरुती जाऊ दे, लय वैताग झालता नाही का.
असं कुठं पाणी आहे काय औंध्यासारखा पाऊस नाही भाऊ.
नाही पण पाऊस लागलच आपल्याला वळवाचा काय ना थोडंसं.
नाही नाही, तो वळवाचा लागल, पण अर्धासा सुरू झाला, 4-5 महिने होत आलं पाऊस उघडला नाही औंधा.
मग बात आहे खाली मस्त झालं आहे ना.
आता चांगली झाली बाता, त्या मागं काहीच नव्हती.
नाही जमत आलं तर आता मला एक दिवस जाऊ नाही ना तू म्हणून देवा म्हणला आहे का नाही.
हा मग आता सांगते तुंबून टाकायच्या, म्हणजे कसा पाणी धरून राहील ना गारवा. त्यात
पण मग माशेला एक दिवस सोड काढायच लागला आपल्याला.
जाऊ ना, पण डायरेक्ट दार नव्हता जायचं निळून देऊ.
हा तिकडे जा टूप जमल का, जमल का का तसाच टाकायचा.
तू पवायचा म्हण ना जाळी गंजायचं आपल्या का, पण त्या जायच कुठं या गुरांमुळे नाही ना भाऊ जमत, कशी तर आपल्या भोवती ही.
आता गुराई मस्त नाजवल्यात मित्रांनो त्या बाती तिकडं, त्या पार त्या तिकडं वर गेली होती पण पार इकडं खाली आणल्या ती. आणि आता आले संध्याकाळी होत बोतड येशील काय आज नाही आणि पण मग त्या त्या बोलायच्या नादामध्ये त्या विसरून जातोय पै.
अरे गणपती बसलाय. नाही नाही, गणपतीत काला भाऊ 10 दिवस परत पाणी धरावा नवरत्नात.
हा त्या नाही माझ्या ध्यानात नाही राहिला. हा त्या माझ्या ध्यानात नाही राहिला.
हा कायमचाच आहे आपला खाना भाऊ म्हणा.
मी येईल टिंगल केली ती आली जाऊ दे काय नाही जाऊ दे आता काय उद्याच्या दिवस अच्छा गणपती बाप्पा जाणार निघून नाही का.
नाही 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 नाही, ते नाही. उद्याचाच दिवस राहिलाय ना. उद्या उद्या.
मित्रांनो उद्या म्हणलं म्हणजे असा का हा व्हिडिओ आम्ही काल बनवलाय म्हणून उद्या म्हणलं म्हणजे आज गणपती उठतोयच ना. म्हणजे आम्ही आज व्हिडिओ बनवला आपण काल व्हिडिओ बनवला तो आज आपल्यासाठी टाकलाय म्हणून ते उद्या होतो या. तर चला आता आपल्या शेळ्या नादवल्या तुला जेवढाही नाही तेवढा घेऊन मग. हा
बर बर चालेल.
आणि तू आली बाता बिता कसं काय ती
बाता ताईटच भाऊ आगात लागवडी व्हायला ती.
बऱ्याच बुवा मग एक फार खेकडा खाऊन घेतलाय बुवा तिकडे खाली जुन्यामध्ये.
मग आता खेकडी खाणार जुन्याच्या वावराचा.
आबाळ तर फार गेला निखारून या
आज काहीच नाही राहिलं रे बुवा, फार बिलकुलच काही नाही आज.
मित्रांनो. पहा आबाळामध्ये पार एकही ढगच नाही, एकदम मस्त निळा आबाळ झाला आहे पहा, पार ढगच नाही आता आहे का नाही.
डवळ्या पाण्याचा सगळा सोडून दिला आज त्याला, कुठंच डागार नाही, कुठंच नाही.
आज जवळ म्हणा सोडून ढगार नाही ना काय नाही गेला. आपली जुनी लोक म्हणायचे गणपतीच्या सोंडीत गुतलाय पाणी, मग आता गणपती बाप्पा चालू उठून मग त्या सोंडीतून निघून गेला आता नाही का.
पाणी गेला का काय? हा.
असं आहे त्या घरी पकी जाळ्यात काय
जुनी म्हणायची ना लोक. मग
मस्तपैकी. आता ह्या जाळा येण्याचं काम चालू दोस्तानो. आता ह्या पुरा झाला आणि मस्त आमच्या कधी कधी आलो का मग गावा गावा ह्या अशा टापा राहतात आमच्या दोघा जणांच्या. पण तोही पका तू कुठं जातोय तू पका दिसा नाही आता.
अरे पण एकच रान एकच रानात नाही परवडत, सगळ्या रान म्हणजे. काल तिकडे वर गेलतो टाक माळीला.
हा सारखा इडच म्हणजे सर नाही राहत.
हा काल टाक माळला गेलतो तर उद्या आज तर मग सुपदार का जाईल मग.
सुपदार का पार पार टाका माळी घरात आहे.
हा कोणी काय म्हणला जिकडे म्हणला तिकडे कर का ये.
चालेल चालेल आता मी हळूहळू आता शेळ्या येतील निघत निघत पक्या नादवल्या शेळ्या.
हम्म.
आणि मित्रांनो एकदमच मस्त असा वातावरण आणि इकडं तर पक्का दाट जंगल आहे ह्या आणि याचं मी नेहमी दाखवतो होतो आपल्याला. आणि इकडं पण पक्का दाट गावात आहे, पक्का मोठमोठा, तिकडे गेलो होतो आता. आणि आता झाला आहे घरी जायचा टाईम, पण मग नादावल्या शेळ्या जायचं का अजून अर्धा तास नादावून देऊ आणि मग जाऊ घरी, आहे का नाही?
हा मग काय, चालेल चालेल, तर ते चालेल भाऊ.
तर दोस्तानो आता बराच टाईम बसलो आम्ही. आता 5:30 वाजलं ती. मग आता भीमा दादाला जायचं तिकडं म्हणजे गावाकडं आणि मला जायचं इकडं आमच्या वस्तीवर, तो गावातच राहतोय. आणि आज बऱ्याच दिवसांना आमची भेट झाली, 7-8 दिवसांना होते आमची भेट. तर जाऊ का आता मग?
राम राम.
तर मग चला मित्रांनो आता मी जातोय, भीमा दादा जायला इकडून टाईम झाला आहे. तर कसा वाटला मित्रांनो आमचा आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.